नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्या शिंदे साहेबांची भेट होणार आहे का? भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होणार आहे? कोणत्या विद्यार्थ्यांचं विद्यावेतन हे जमा झालेलं आहे? बाकीचं विद्यावेतन कधी जमा होणार आहे? जानेवारी फेब्रुवारीचं विद्यावेतन जमा होण्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे? ऑगस्ट महिन्याचा अटेंडन्स टॅब कोण्या विद्यार्थ्यांसाठी अद्यापर्यंत सुरू झालेला नाही आहे? ऑनलाईन अटेंडन्स जर झाली नाही तर विद्यावेतन मिळणार नाही आहे का? यापुढे रोजगार मिळेल किंवा नाही? आधार प्रोफाईल अपडेट करता येईल का? आणि आधार प्रोफाईल अपडेट करण्याचा जो टॅब आहे तर तो सध्या सुरू आहे का? आणि जर तो नसेल तर तो सुरू होण्याची शक्यता आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तर आपण मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुमच्या सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन, तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो बघा, सर्वात आधी आपण आधार प्रोफाईलवरनं सुरू करूयात. आधार प्रोफाईल अपडेट जी आहे तर ते तुम्हाला फक्त 16 जूनपर्यंतची तारीख देण्यात आलेली होती. 16 जून नंतर देखील काही विद्यार्थ्यांचा आधार प्रोफाईल अपडेट झालेला आहे, परंतु 1 एप्रिलला ही प्रोसेस सुरू झाली होती आणि तो तेव्हापासून आपल्याला 16 जूनपर्यंत संधी देण्यात आलेली होती की तुम्ही सर्वांनी आधार प्रोफाईल अपडेट करून घ्या. परंतु आपल्यापैकी अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी ह्या कालावधीमध्ये ज्या सूचना वेळोवेळी दिलेल्या होत्या कौशल्य विभागामार्फत, त्याच्यानंतर जिल्हा कौशल्य आयुक्त कार्यालयामधून सुद्धा सूचना आलेल्या होत्या बरं का, त्या संदर्भामध्ये पत्रसुद्धा निघालेले होते, परंतु अनेक विद्यार्थ्यांनी या पत्राकडे अक्षरशः दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्यांची प्रोफाईल आता सध्या अपडेट होत नाहीये. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांना आता प्रोफाईल अपडेट करता येईल का असा प्रश्न अनेक विद्यार्थी विचारत होते. आपण या संदर्भामध्ये काल परवा बालाजी पाटील चाकूरकर साहेब जेव्हा पुन्हा मुंबईला गेलेले आहेत तर त्यांना आपण हा विषय सांगितलेला आहे की तुम्ही काहीही करा आणि आधार प्रोफाईल अपडेटचा जो टॅब आहे तो पुन्हा एकदा सुरू करायला लावा. तर आज आपणा सर्वांना माहिती असेल की आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब हे बेलापूर या ठिकाणच्या कौशल्य विभागामध्ये गेले होते. त्यांनी तशा प्रकारच्या सूचना ह्या संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आता 2 ते 3 दिवसामध्ये या संदर्भामध्ये काय निर्णय होतो ते आपल्याला बघावं लागणार आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला रोजगार मिळणार नाही का? तर विद्यार्थी मित्रांनो, 100% आपल्याला रोजगार मिळू शकतो, परंतु त्यासाठी जे सामूहिक प्रयत्न सध्या आपण सुरू आहेत, आंदोलनं सुरू आहेत, तर ते आंदोलनं म्हणजे त्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही सर्वांनी प्रत्येकाने येणं आवश्यक आहे आणि प्रत्येकाने हजेरी लावून त्या ठिकाणी जोपर्यंत आपण समर्थन दाखवणार नाही, पाठिंबा दर्शवणार नाही, तोपर्यंत आपल्या अशा लढ्याला यश मिळणार नाही, ही सुद्धा तेवढी 100% खरी गोष्ट आहे. पुढचा प्रश्न असा आहे की ऑनलाईन अटेंडन्स न केल्यास पगार मिळणार नाही का? तर हो, ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अटेंडन्स भरलेलं नाही आहे अशा विद्यार्थ्यांचा पगार होणार नाही आहे. सरकारी आस्थापनांमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की सप्टेंबर महिन्यापासून ही ऑनलाईन अटेंडन्स कंपल्सरी करण्यात आलेली आहे, परंतु अद्यापही मी बघतो की 90% आस्थापनांमध्ये ऑनलाईन अटेंडन्स सुरू झालेली नाही आहे. तर तुम्हाला सप्टेंबर महिन्याची अटेंडन्स अपलोड करता येणार नाही आहे, जी तुम्ही ऑफलाईन पद्धतीने मस्टरवर भरत होता की नाही, तर त्यासाठी तुम्हाला टॅब ओपन होणार नाही आहे. ही गोष्ट आताच लक्षात घ्या. पुन्हा म्हणता की आम्हाला हे माहिती नव्हतं. आपण वेळोवेळी व्हिडिओमध्ये सांगत असतो.
आणि पत्रसुद्धा निर्गमित होत असतात, त्याच्याकडे अक्षरशः दुर्लक्ष केलं जातं आणि ज्यावेळेला आपल्यावरती काहीतरी अडचण येते तर त्यावेळेला अरे आम्हाला तर माहीतच नव्हतं, आम्हाला सांगितलंच नव्हतं अशी उत्तरं दिल्या जातात. पुढचा प्रश्न आहे की ऑगस्ट महिन्याचा अटेंडन्स टॅब कोणत्या विद्यार्थ्यांसाठी सुरू नाही आहे आणि त्यांना ती अटेंडन्स अपलोड करता येणार नाही का? तर बघा, जे विद्यार्थी खाजगी आस्थापनेमध्ये कार्यरत आहेत अशा विद्यार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा जो टॅब आहे तर तो पूर्णपणे त्यांच्यासाठी बंद आहे. महत्त्वाचं कारण हे आहे की त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही 1 ऑगस्टपासूनच ऑनलाईन अटेंडन्स भरा, परंतु या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अटेंडन्स ही भरलेली नव्हती. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांचा आता अटेंडन्स संदर्भामध्ये अडचण निर्माण झालेली आहे. त्यांच्या अटेंडन्ससाठी ऑनलाईन टॅब उपलब्ध सध्या नाही आहे. बरं, तो सुरू होऊ शकतो का? तर ह्या संदर्भामध्ये तुम्हाला जिल्हा कौशल्य विभागालाच विचारणा करावी लागेल. ते नेमकं काय म्हणतात या संदर्भामध्ये, तर त्यानंतरच काहीतरी होऊ शकतं, परंतु सध्या तरी तुमच्यासाठी तो टॅब ओपन नाही आहे. आणि जे सरकारी आस्थापनांमध्ये विद्यार्थी आहेत तुम्हाला सुद्धा मी सांगतो, जर तुम्ही सप्टेंबर महिन्याची अटेंडन्स ही ऑनलाईन केलेली नसेल तर तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा टॅब अटेंडन्स भरण्यासाठी उपलब्ध सध्या तरी होणार नाही म्हणजे नाही. पुढचा प्रश्न आहे की जानेवारी फेब्रुवारीच्या महिन्या पगाराचं नेमकं काय होणार आहे? तर हे छोटंसं बाळ तुम्हाला दिसत असेल, तिच्याकडे दुर्लक्ष करा. म्हणजे बाकीची पगार किंवा जानेवारी फेब्रुवारीच्या महिन्याचा जो पगार आहे तर तो आपल्याला कधीपर्यंत होऊ शकतो असा प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारलेला होता. बघा विद्यार्थी मित्रांनो, जानेवारी फेब्रुवारीच्या टॅब संदर्भामध्ये आधीच एक पत्र निघालेलं होतं, त्यामध्ये फक्त आणि फक्त फेब्रुवारी महिन्याच्या पगारासंदर्भामध्ये किंवा विद्यावेतनासंदर्भामध्ये सूचना देण्यात आलेल्या होत्या की ठीक आहे, तुम्ही फेब्रुवारी महिन्याचं जे विद्यावेतन आहे तर ते कौशल्य विभागाने एक पत्र लिहून द्यायचं होतं, एक म्हणजे त्यांनी एक फॉर्मॅट दिला होता, तो फॉर्मॅट लिहून द्यायचा होता. तो फॉर्मॅट लिहून दिल्याच्या नंतर तुमचा फेब्रुवारी महिन्याचा पगार होणार होता. मध्यंतरी अशी सूचना आपल्याला मिळाली होती की फेब्रुवारी महिन्याचा टॅबसुद्धा सुरू करण्यात आलेला आहे, परंतु नंतर तो पुन्हा आता एकदा बंद करण्यात आलेला आहे. तर त्यामुळे तो टॅब कधी सुरू होईल याची काही शक्यता वाटत नाही मला. तर तुम्ही जिल्हा कौशल्य विभागामध्ये जा, मागे 24 पानाचं पत्र जे निघालेलं होतं तर त्या 24 पानाच्या पत्राचा आधार घेऊन तुम्हाला त्याच्यावरती ते 24 पानाचं जे पत्र आहे त्याच्यामध्ये पान क्रमांक 5 वरती त्याचा फॉर्मॅट आहे, तो फॉर्मॅट जर व्यवस्थित भरून दिला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या महिन्याचा पगार हा होऊ शकतो. आता कोणत्या विद्यार्थ्यांची पगार झाली, तर ज्या विद्यार्थ्यांनी इन्व्हॉइस नंबर हा चाकूरकर साहेबांना पाठवलेला होता अशा विद्यार्थ्यांचा पगारीचा जो प्रश्न होता, विद्यावेतनाचा प्रश्न, तर तो मार्गी लागलेला आहे. आता उद्या शिंदे साहेबांची भेट होणार आहे का आणि ती जर भेट झाली तर त्याच्यामध्ये नेमकी काय चर्चा होणार आहे हा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होता. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, उद्या बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांची भेट आदरणीय शिंदे साहेबांसोबत होण्याची दाट शक्यता आहे. साधारणतः 3 ते 4 या वेळेमध्ये ही भेट होण्याची शक्यता आहे. या भेटीमध्ये साधारणतः तुम्हाला रोजगार मिळावा आणि भविष्यामध्ये त्याचा फायदा प्रशिक्षणार्थी बांधवांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी व्हावा, त्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळावा, त्यासोबतच विद्यावेतनामध्ये कारण की जे 6,000, 8,000, 10,000 रुपये तर ते कुठेतरी त्याच्यामध्ये वाढ व्हावी अशा प्रकारची मागणी सुरुवातीपासूनच चाकूरकर साहेबांची होती. तर त्या संदर्भामध्ये चर्चा होण्याची उद्या शक्यता आहे. या संदर्भामध्ये तुम्हाला जर वाटत असेल की चाकूरकर साहेबांनी ह्या ह्या मागण्या त्यांच्यासमोर मांडायला पाहिजेत तर त्या संदर्भामध्ये तुम्ही चाकूरकर साहेबांच्या व्हॉट्सअप नंबरवरती त्या सूचना पाठवू शकता किंवा त्यांच्याशी संपर्क करू शकता. परंतु अशा प्रकारच्या ह्या सगळ्या सूचना होत्या.
याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही खुशाल कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आजपासनं घटस्थापना झालेली आहे. हे जो नवरात्रीचा उत्सव आहे तर तो आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये <coughs> सुखाचे रंग घेऊन येवो अशा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.